सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर आवक चार हजार क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे भद्रावती आवक चारशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर आवक एक हजार चारशे एकतीस क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये पुढची बाजार समिती आहे दामणगाव रेल्वे आवक एक हजार दोनशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे देवळगाव राजा आवक नऊशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये पुढची बाजार समिती आहे वरोरा आवक एक हजार चारशे सहा क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार एकशे वीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार सहा हजार सातशे रुपये पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट आवक आठ हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे वरोरा आवक तीनशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे एकवीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे सत्तर रुपये